सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. तर आज आपण इथे Shri Manache Shlok यातील काही पंक्ती किंवा ओव्या घ्यायच्या आहेत. तर चला स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. सर्वप्रथम Shri Manache Shlok म्हणताना काय करायचं? गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंत आनंत या राघवाचा. हे म्हटल्यावर नंतर तुमच्या ज्या ओव्या आहेत ते तुम्ही दोन ओव्या करायच्या असतात, पण आपल्याला इथं जास्त घ्यायचं आहे. ठीक आहे. सदा दे सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळे, चळेना मनी निशय दृढ त्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा विपाशा, प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगी जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. बघा हो, किती सुंदर सांगितले ना श्रीमनाच्या श्लोकामध्ये, है ना. दिनाचा दयाळू, किती दयाळू आणि किती मायाळू आणि कसले कसले दास त्याच्या शरणाला जातात आणि सगळ्यांना किती प्रेमाने ते सद्गुरूजवळ घेतात ना हो. प्रत्येक श्रीमनाच्या श्लोकाचे खूप, प्रत्येक ओवीचा अर्थ इतकं सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. जगी होई जे धन्य या राम नामे, क्रियाभक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे, नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा, है ना. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वता राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. शेवटला आपल्याला काय करायचं असतो, पहिल्यांदाच गणाधीश आणि नंतर ना त्या चार लाईन झाले की लास्टला ज्या ज्या स्थळी, है ना. तर अजून आपल्या थोड्या पंक्ती आहेत, घेऊया आपण. मना राम कल्प तरू कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू, जया चैनी योगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वधा तेची राहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेदे बुडाला, मणी निश्चय सर्व खेदे उडाला. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी बेवाद लागे. करी सार चिंतामणी काच खडे, तया मागता देत आहे उदंडे. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अतिकाम त्या राम चित्ती वसेना. अति लोभ त्या शोभ होईन जाना, अतिविषय सर्वदा दैन्यवाना. नको दैन्यवाने जिने भक्ती ऊने, अतिमूर्ख त्या सर्वदा दुःख दुने. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेम धामी विरामी. नव्हे सार संसार हा घोर आहे, म्हणा सज्जना सत्य शोधूनी पाहे. जनी विष खाता पुढे सुख केचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. करी संकटी सेवकाचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. बळे आगळे राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. बघा किती सुंदर. आता एवढ्या ओव्या झाल्यावर लास्टला काय करायचं असतो आपल्याला? ज्या ज्या स्थळी हे वंजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. है ना. अशा प्रकारे श्री मनाचे श्लोकाचे काही ओव्या आपण इथं घेतलेल्या आहेत. जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करायचं आहे. आणि जय जय रघुवीर समर्थ.